CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
राज्याचे युवा नेते रोहित पाटील यांच्या राज्यातील संघर्ष यात्रेनंतर आता मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी कर्तव्य यात्रा सुरू आहे. रोहित पाटील यांचं नाव सध्या राज्यातील युवकांमध्ये सर्वाधिक चर्चेत राहणारं नाव आहे. संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सुशिक्षित तरुण, बेरोजगार तरुणांसाठी सरकारला धारेवर धरण्याचं काम रोहित पाटील यांनी अगदी काहीच महिन्यांपूर्वी केले. त्यानंतर आता तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कर्तव्य यात्रा त्यांनी सुरू केली. या यात्रेला त्यांच्या मतदारसंघात जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे. प्रत्येक गावात जाऊन गावकऱ्यांसोबत बसून त्यांच्या अडीअडचणी समजून घेत अगदी कमीत कमी वेळात त्या प्रश्नांचं निरसन करण्याची त्यांची प्रभावी शैलीवर जनता खुश असल्याचं पाहायला मिळते. दिनांक 4 फेब्रुवारीपासून त्यांच्या कर्तव्य यात्रेला सुरुवात झाली आहे. आज त्यांच्या कर्तव्य यात्रेचा दुसरा दिवस आहे. दहिवडी, यमगरवाडी, वायफळे, बिरणवाडी, सिद्धेवाडी इथं ही यात्रा पार पडली. या दौऱ्याच्या मार्गातील ठिकठिकाणी ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात रोहित पाटील यांचं आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व कर्तव्य यात्रींचं स्वागत केले. प्रत्येक गावात रोहित पाटील यांनी विद्यार्थी, तरुण, महिला, शेतकरी, कष्टकरी यांच्यासोबत संवाद साधला. वायफळे ग्रामस्थांनी रोहित पाटील आणि कर्तव्य यात्रेंचं मिरवणूक काढून जोरदार स्वागत केलं. मिरवणुकीमध्ये व्यापारी, स्थानिक नागरिकांसह आबालवृद्ध सहभागी झाले. त्याचबरोबर सर्वच गावांमध्ये यात्रेचे स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.